36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम विभाग या योजनेमार्फत गेल्या अनेक वर्षांपासून कामगारांच्या सुरक्षेसाठी पेटी वाटप करण्यात येत आहे आणि या पेटीमध्ये कामगारांना उपयुक्त सामान देण्यात येत आहे व त्याचप्रमाणे नोंदणीमध्ये कामगारांना घरउपयोगी भांडी संच सुद्धा देण्यात येतो आहे. ही योजना विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे काही महिने बंद होती, परंतु गेल्या 2 दिवसांआधी ही योजना सुरू करण्यात आली आहे. परंतु नवीन असलेल्या ठेकेदारांना या योजनेची भांडी वाटप कशा पद्धतीने करावी लागते हे समजलं नाही. एकाच दिवशी हजारो कामगारांना ऑनलाईन तारीख देण्यात आली. त्या तारखेला कामगार बडनेरा शहराच्या बाहेर गोडाऊनवर पोहोचले. त्या ठिकाणी कामगारांच्या सोयीसाठी कुठल्याच प्रकारची व्यवस्था करण्यात आली नाही. पिण्याचं पाणी नाही, बसण्यासाठी जागा नाही. या कामगारांना जनावरांसारखी वागणूक देण्यात आली आहे. कामगारांच्या तुफान गर्दीमध्ये जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. या बेशिस्त नियोजनाला जबाबदार कोण असा प्रश्न कामगारांना पडला आहे. याआधी ज्या ठेकेदारानं चांगल्या प्रकारे ही योजना राबवली त्याच ठेकेदाराला काम देण्यात यावं अशी मागणी कामगारांनी केली आहे. अमरावती जिल्ह्याचे कामगार उपायुक्त यांनी या बेशिस्त नियोजनाची दखल घेऊन पुढील नियोजन चांगल्या पद्धतीने करावं, जेणेकरून कामगारांना त्रास होणार नाही. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.